तर नमस्कार मंडळी, मी समाधान पाटील स्वागत करतो आपल्या हक्काचा मराठी चॅनल, त्याचं नाव आहे आम्ही मोठी भोमकर आगरी किंग जय हनुमान. तर Sunday special मस्त की कलेट आणलेली आहेत खारीतली, तर चला तीच फ्राय करू आपण. चला बघू. मस्तपैकी कलेटा आणलेले खारीतला मासा, तर याचं पण फ्राय करू मस्तपैकी.
खारीतला मासा.
तर पहिले त्याला साफ करून घेऊ. याला काय जास्त घाण नसते, नॉर्मल उगाच. हो, फ्राय करायचं आहे म्हणून त्याला कट मारायचा, बस. तितके ते साफ करून घेऊ. करून झालेत कलेटा, आता धुवून घेऊ. Sunday special कलेटा. लिंबू मारून घेऊया मस्तपैकी आणि थोडासा मीठ पण टाकू. थोडंसं मीठ कालवून घेऊ मस्तपैकी. मीठ आणि लिंबू मस्तपैकी लावलेला आहे. 5 मिनिटं ठेवू, त्याच्यानंतर मसाला टाकू आणि पुढची रेसिपी चालू करू. म्हणजे मस्तपैकी कलेटाना मसाला आपण लावून घेऊया.
चिकन मसाला एव्हरेस्ट.
एव्हरेस्ट आपला आपला काय आगरी कोळी मसाला घरातला. थोडीशी हळद, आला लसूण पेस्ट. आता कालवून घेऊ मस्तपैकी. तर काय निवट्यानं आपण मसाला मस्तपैकी लावून ठेवलेला आहे. हे 10 मिनिटात शिजवायला घेऊ. तोपर्यंत पाहू शकता आपल्या मस्तपैकी बोंबील रेडी होतात. आणि या साईडला ठेवलेले चिंबोर आहेत, त्याचा कालवण मस्तपैकी. तर गाईच हे बघा मस्तपैकी चिंबोर आहेत, मोठे मस्तपैकी, त्याचं कालवण बनवत आहे मावशीने घेतलं मस्तपैकी मोडाला. हे बघा कोलिन बाय मस्तपैकी आपले चिंबोऱ्या मोडताना ताकद लय लागते. मोडला मस्तपैकी चिंबोऱ्याचा केला काम 25.
दुसरी आपली मस्तपैकी तवा ठेवला आणि तेल तापत ठेवलाय आणि आपली कलेटा पण मस्तपैकी त्यांना मसाला लागलेला आहे. तर आता फ्राय करायला सुरुवात करू. आणि या साईडला मस्तपैकी आपला रशाला उकोला येते. उकोला आला की रे त्याच्यामध्ये आपण मस्तपैकी चिंबोरे टाकू. चिंबोरी टाकली मस्तपैकी कालवून घाटणी मारून घेऊ. तेल पण तापलेलं आहे, कलेट आपण टाकून घेऊ. चिंबोरी बोलात तर माणसाची फेवरेट फेवरेट ना. तर मस्तपैकी ते खाईल चिंबोरी दबाके.
मी डावरी नाही ना, मी उजवी.
तू उजवी आहेस, मी डावरा आहे. कलेटा फ्राय एकदम कडक तर मस्तपैकी म्हणजे कुरकुरीत खावाला भारी लागते. गाईज, तुम्ही पण नक्की बनवा कलेटा फ्राय. तर गाईज, तुम्ही पाहू शकता मस्तपैकी Sunday special चिंबोऱ्यांचा रस्सा आणि कलेटा फ्राय आपले रेडी होतातच. तुम्ही पण नक्की ट्राय करा. एक 20 मिनिटात दोन्ही पण आपल्या रेसिपी रेडी होते. रेडी पलटी मारून घेऊ आपण. मस्तपैकी गाईज शिजलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. एकदम कडक करायचे मस्तपैकी काय. आपली चिंबोरी पण गाईज मस्तपैकी रेडी झालेली आहे. तर Sunday special मस्तपैकी चिंबोरी रस्सा आणि कलेटा फ्राय. तर व्हिडिओ आवडले असेल, शेवटपर्यंत बघितले असेल, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका. Bye bye, take care.